भांडी घासणाऱ्या चिमुकल्यांच्या हाताला आता टॅब मिळणार आहेत. राज्यातली पहिली टॅब स्कूल होण्याचा मान सोलापूर जिल्ह्यातील महानगरपालिकेला मिळत आहे. सरकारी शाळांमध्ये गरिबांची मुलं मुली शिक्षण घेतात. मजुरीसाठी आई वडील सकाळीच घराबाहेर पडल्यामुळं घरातील कामं करण्याची जबाबदारी या मुलांवरती येते. त्यांच्या शिक्षणाकडेही कोणी गांभीर्यानं पाहत नाही. वेळेवर शाळा नाहीत की पुस्तकं नाहीत. अशा स्थितीत शिकण्याची इच्छा असली तरी शाळेत जायची संधी नाही. शिक्षणासाठी लागणारं साहित्य कोण देणार हा यक्ष प्रश्न असतो. आता या सुविधेमुळं गरीब आणि शैक्षणिक सुविधांपासून वंचित मुलंही आता खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांप्रमाणे डिजिटल शिक्षण घेत आहेत. भांडी घासणारे चिमुकले हात आता सफाईदारपणे संगणक हाताळणार आहेत. संगणकावरची चित्र काढणार आहेत. पुस्तकातल्या गोष्टी दृश्य स्वरूपात पाहणं, कोडी सोडवणं, गणिताचा अभ्यास करण्याचं शिक्षण घेत आहेत.
सोलापूर महानगरपालिका अंतर्गत साठ शाळा आहेत, त्यापैकी बावीस उर्दू शाळा आहेत. या सर्व उर्दू शाळांमधून उर्दू माध्यमातून शिक्षण घेणं म्हणजे मातृभाषेतून शिक्षण घेणारे विद्यार्थी येथे येतात. सर्वसामान्य पालकांची, नागरिकांची विद्यार्थी हे महानगरपालिकेच्या शाळेत येतात. शहरामध्ये अनेक खाजगी मोठमोठ्या शाळा आहेत. या शाळांना तोंड देण्यासाठी महानगरपालिकेच्या शाळाही तयार झालेल्या आहेत. आज आमची महानगरपालिकेची उर्दू शाळा ही शहरातील नाही, जिल्ह्यातील नाही, तर महाराष्ट्रातील पहिली उर्दू टॅब स्कूल झालेली आहे.
मैं पहले बैग लेकर आती थी, मुझे बहुत वज़न होता था. अभी मैं टैब लेकर आती है और मुझे आने आने के लिए बहुत मज़ा होता है. अब मैं टैब में पढ़ाई करती हूँ, जिसकी वजह से मेरा वज़न कम हो गया.
और स्कूल स्कूल का नाम S M C Urdu boy school number three. हमें स्कूल आना बहुत अच्छा लगता है. हमें टैब पर पढ़ाया जाता है उर्दू के उर्दू के वर्ड, इंग्लिश के वर्ड, मराठी के वर्ड भी पढ़ सकते हैं. यहाँ प्रोजेक्टर प्रोजेक्टर पर टीचर हमें पोएम्स पढ़ा सकते हैं. हमें स्कूल आना बहुत अच्छा लगता है.
एस बी एन मराठीसाठी वासिम अत्तार, सोलापूर.